हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपण आज आपला आजचा व्हिडिओ आहे अहमदनगर जिल्ह्यातील शनिशिंगणापूर इथल्या शनी महाराजांच्या दर्शनाला आम्ही इथे आलेलो आणि खूप दिवसांनी आलेलो, तर बरेच दिवस गेलो नव्हतो त्यामुळे आलो. तुम्ही पाहू शकता खूप सारे नवनवीन चेंजेस इथे बदल पाहायला मिळालेले. तुम्हीही नसले या ठिकाणी आलेले बरेच दिवसांनी तर नक्की पाहू शकता हा व्हिडिओ, भेट देऊ शकता दर्शनासाठी. नक्कीच खूप अशा सुंदर सुविधा इथं उपलब्ध करून दिल्यात आणि नवनवीन इथे खूप खूप छान असं पाहायला मिळालेलं, खूप छान वाटलं. आणि इथे तुम्ही पाहू शकता सुंदर असा शनी महाराजांचा मंत्र आहे. आणि आपण इथे जाण्या येण्यासाठी नवीन असा बाहेरच्या साईडनी इथे मार्ग काढलेला आहे मंदिरात जाण्यासाठी. पहिले आपण चप्पल स्टँडवर चप्पल लावून आणि डायरेक्ट जात होतो, तर हे दुसऱ्या साईडनी आपल्याला म्हणजे बाहेरच्या साईडनी आतून आपल्याला बोगद्यातून जाण्यासारखी आपल्याला असे व्यवस्था केलेली आहे आणि खूप छान असं सुसज्ज असं मोठं बांधकामही इथे केलेलं आहे आणि खूप छान नवनवीन सुविधा इथे पाहायला मिळतात. खूप छान असं वाटलं आणि खूप सुंदर असं वातावरण आणि इथे आहे आणि दर्शनही खूप छान लवकरात लवकर होण्याची इथे सोय उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही आले नसला तर नक्की एकदा व्हिजिट द्या आणि तुम्ही पाहू शकता आपण लवकरात लवकर आपण मंदिरातही आलो आहोत. आणि संध्याकाळी खूप छान इथे सुंदर असं वाटतं, लाइटिंग वगैरे खूप छान पाहायला मिळते. आणि आम्ही दिवसा आलेलो इथे. इथे म्हणजे दर्शन आपण खरंच खूप लवकर होते इथं आणि खूप म्हणजे सुंदर इथे आपल्याला इथे महाराजांचं दर्शन घ्यायला मिळते, शनी महाराजांचे. आणि खूप छान असे पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, सुंदर असं केलेलं आहे इथे. आणि आम्ही आता दर्शनासाठी निघालेलो. आजूबाजूचाही परिसरही खूप छान असं पॉझिटिव्ह एनर्जी इथे आल्यावर मिळते. इथेही दर्शन घेतो. इथं त्रिशूल आहे. इथून मंदिरात जाण्यासाठी रांगा होत्या. इथेच आपण बाहेरच सर्व गोष्टी ठेवतो, नारळ वगैरे जे काही घेतो ते वाहण्यासाठी.
खूप दिवस झाले गेलो नव्हतो, त्यामुळे आलो आणि खूप सारे नवनवीन सुविधा चेंजेस इथे पाहायला मिळालेले आणि खूप छान होतं. आणि इथे दर्शनही खूप लवकरात लवकर होते. खूप सुंदर असे इथे आपल्याला सुविधा पाहायला मिळते. आणि आता सोनी मराठीवर I think Shani महाराजांची सिरियलही सुरू आहे, खूप छान आहे, तीही आवर्जून नक्की पहा. खूप ज्या गोष्टी आपल्याला शनी महाराजांबद्दल माहीत नाही त्याचं खूप सुंदर असं वर्णन माहिती त्यामध्ये पाहायला मिळते. माझी मुलंही खूप आवडीने पाहतात ही सिरियल, खूप छान आहे. नक्कीच बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नसतात तर ते आपल्याला इथे ह्या सिरियलमधून समजतात. आणि इथे आपण दर्शनासाठी आलेलो आहोत. इथे तेल वाहायची सुविधा आहे. आणि इथे चौथऱ्यावरही जाऊन दर्शन घेता येते. ओम शं शनिश्चराय नमः. जय शनी महाराज. चौथऱ्यावर जाऊनही दर्शन घेऊ शकतात आणि खालूनही घेऊ शकतात. तशी आता सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आपल्याला. इथे अभिषेक वगैरे असतात. इथे महाराजांचा मंत्र आहे, ओम नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड शंभूतम तम नमामि शनिश्चरम. इथेही दर्शन मिळते विठ्ठल रुक्मिणी मारुतीरायांचे. या व्हिडिओमधून तुमचेही दर्शन झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि कसा वाटला हा व्हिडिओ? म्हणजे खुलं असं दर्शन होतं आपलं लगेच, खूप छान असं.
कितीही गर्दी असेल तर लवकरात लवकर दर्शन होतं आपलं इथे. इथे माझे छोटे मुलं आहेत, मुलगी आणि मुलगा. आम्ही फॅमिली सर्व दर्शनाला गेलेलो. आणि दर्शन झाल्यानंतर एक ओढ लागते ती इथल्या प्रसादाची. नारळ वडी बर्फी जी असते ती खूप छान लागते, खूप आवडते, सर्वांनाच आवडते. हा प्रसाद आम्हाला खूप आवडतो. तुम्हाला आवडतो की नाही कमेंट करून नक्की सांगा. इथे प्रसाद मिळण्याची सुविधा आहे आपल्याला. इथे आम्ही प्रसाद घेतला आणि इथे सप्ताह चालू होता. इथे कीर्तन वगैरे प्रवचन हे चालू होते. इथे लाईनला बर्फी प्रसाद घेतलेला आणि सर्वांना देण्यासाठी घेतलेला. ही शनिदेवांची सिरियल आहे. दोन चॅनलवर चालू आहे तशी पण ती पाहायला मिळते. आणि हा आजूबाजूचा खूप सुंदर असा परिसर, खूप सर्व साऱ्या सुविधा इथे आहेत. नक्की भेट द्या. कधी एक दिवशी प्लॅन करत असाल ट्रिपसाठी वगैरे तर खूप छान आहे दर्शनासाठी आणि खूप छान असं मन प्रसन्न होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर सबस्क्राईब करा. ऑल हे ऑप्शन येतं तिथे क्लिक करा, बेल आयकनचं बटन प्रेस करा, म्हणजे नवनवीन येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि तुम्ही पाहू शकता आजूबाजूचा सुंदर असा परिसर इथे शनी शिंगणापूरला पाहायला मिळतो. खूप जवळ आहे अहमदनगरपासनं शनी शिंगणापूर. शनिदेवांचं, शनी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी नक्की तुम्ही इथे येऊ शकता. आणि इथूनच जाण्याची, पुन्हा बाहेर पडण्याची सुविधा केलेली आहे. खूप छान असं पाहायला मिळालेलं. बऱ्याच दिवसांनी मी आलेलो त्यामुळे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. आपले नवनवीन वेगवेगळे व्हिडिओज चॅनलवर आहेत, नक्की सर्च करा आणि.